हा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय हा व्हिडिओ आहे एका तहसीलदाराचा, ज्याने फक्त गाणं गायलं म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं. त्यांचं नाव आहे Prashant Thorat. Nanded च्या Umri मध्ये कार्यरत होते. त्यांची बदली झाली 30 जुलै रोजी. त्यांची बदली लातूरच्या रेणापूरमध्ये झाली. आपल्या सहकार्याची बदली झाली म्हणून त्यांच्या सहकार्यांनी त्यांचा निरोप समारंभ आयोजित केला आणि त्यांनी तहसीलदाराच्या खुर्चीवरती बसून यारा तेरी यारी को हे गाणं आपल्या सहकार्यांसाठी गायलं. हे गाणं गायल्यानंतर लगेच त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यांच्यावरती एवढ्या फास्ट कारवाई करण्यात आली जितक्या फास्ट कारवाई आपल्या देशामध्ये एखाद्या आतंकवाद्याच्या विरोधात सुद्धा केली जात नाही. त्यांना एका रात्रीत निलंबित करण्यात आलं. त्यांच्यावरती अनेक आरोप लावण्यात आले, अशोभनीय वर्तन आहे असं देखील बोलण्यात आलं आणि त्यांना लगेचच निलंबित केलं. महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1979च्या कलम 4 नुसार त्यांना विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी निलंबित केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे जेव्हा विधानभवनामध्ये कृषी मंत्र्याच्या खुर्चीवरती बसून ते रम्मी खेळत होते तेव्हा त्यांच्या खुर्चीला ते अशोभनीय नव्हतं का? या सगळ्यावरती बोलत असताना बावनकुळे साहेब म्हणतात की एखाद्या तहसीलदाराला अशा घटना शोभत नाहीत, त्यांना भान असलं पाहिजेत. बरं, माणिकराव कोकाटेंना भान नव्हतं का? जोपर्यंत समाज पेटून उठला नाही, सोशल मीडियावरती त्यांची बदनामी झाली नाही, तोपर्यंत सरकार एकही शब्द यांच्या विरोधात बोलत नव्हतं.
फक्त ऑर्केस्ट्रा लावायचा राहिला, तहसीलदारच्या खुर्चीवर बसून या पद्धतीची मौज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे. या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे.
एक तहसीलदार सामान्य घरातून एखादा पोरगा पुढे येतो, अभ्यास करतो, स्वतःच्या मेहनतीवरती एखाद्या सरकारी खुर्चीवरती बसतो, बरं त्याच्या हातून एखादी जर चूक झाली तर त्याला लगेच निलंबित करण्यात येतं. मात्र माणिकराव कोकाटेंसारख्या एका बड्या नेत्याला तुम्ही निलंबित करायचा विचार करत नाही. एक पद काढून घेतल्यानंतर लगेचच त्यांना दुसरं पद देण्यात आलं. बरं, हे जे बावनकुळे तहसीलदाराच्या विरोधात बोलतात, हे बावनकुळे माणिकराव कोकाटेंच्या विरोधात बोलले का नाही? त्यावेळेला झोपले होते का? साधारण 3-4 दिवसांच्या पूर्वी पंकजा मुंडेंच्या सभेमध्ये एका आंदोलकाच्या कमरेमध्ये DYSP लेवलच्या अधिकाऱ्याने जेव्हा लात घातली फिल्मी स्टाईलने, त्यावेळेला हे का बोलले नाहीत? बरं, त्याला का निलंबित करण्यात आलं नाही? एखाद्या सामान्य माणसाच्या विषयामध्ये एखादा प्रश्न उठतो तेव्हाच बरं तुमचे सगळे अधिनियम, तुमचे सगळे कायदे जागे होतात. तुमचे मंत्री ज्या वेळेला माती खातात, तुमचे मंत्री ज्या वेळेला राडा करतात, तुमचे मंत्री ज्या वेळेला खुर्चींचा अपमान करतात, त्यावेळेला तुमचा कुठलाच कायदा कसा काय जागा होत नाही?